घोटभर पाणी मूठभर दाना. पक्षी हा निसर्गचक्रातील, जीवसृष्टीतील आणि अन्नसाखळीतील एक महत्त्वाचा घटक आहे. पक्षी संवर्धनासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे. खरं तर उन्हाची दाहकता, वाढलेली उष्णता आणि नैसर्गिक पाण्याचे आटत आलेले स्रोत अशा परिस्थितीत आपण सर्वांनीच घोटभर पाणी आणि मूठभर दाणा ठेवूया आणि पक्ष्यांना जीवनदान देऊया. Ek Mitra Ek vruksha हा ग्रुप गेल्या दहा वर्षांपासून पक्षी संवर्धनाचे काम करतो. या ग्रुपच्या माध्यमातून अनेक ठिकाणी झाडे लावून तिथे पाण्याची तसेच पाणवठ्याची व्यवस्था केली आहे. चला तर मग आपणही या कार्याला थोडाफार हातभार लावूया. पक्ष्यांची तहान भागवूया आणि त्यांना जीवनदान देऊया. आपल्या गच्चीत, गॅलरीत, बाल्कनीत मातीच्या पसरट भांड्यात पाणी ठेवून पक्ष्यांची तहान भागवूया आणि पक्षी संवर्धन करूया. धन्यवाद.